राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम दोन हजार तेरापासून कार्यरत आहेत आणि त्यामध्ये शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील बालक आणि विद्यार्थी यांची वैद्यकीय पथकामार्फत आरोग्य तपासणी करण्यात येते. या कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी आणि सर्वसामान्य जनतेमध्ये कार्यक्रमाची प्रसिद्धी होण्यासाठी प्रकाश आबिटकर, मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण यांच्या संकल्पनेतनं राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम टू पॉईंट ओ विशेष मोहीम तालुकास्तरीय शुभारंभ सोहळा यशवंत इंग्लिश मीडियम स्कूल, पोलादपूरमध्ये माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, नगराध्यक्ष सोनाली गायकवाड, उपनगराध्यक्ष आणि आरोग्य सभापती प्रसाद इंगवले यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. ह्या कार्यक्रमाच्या पुण्यातील राज्यस्तरीय उद्घाटन सोहळ्याच्या थेट प्रक्षेपणाचं सादरीकरण करण्यात आलं. ह्या प्रक्षेपणाच्या वेळी मंत्री प्रकाश आबिटकर सदर कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करत असलेल्या आरोग्य पथकाचं विशेष कौतुकही त्यांनी केलं. पोलादपूर तालुक्यामध्ये विशेष मोहीम अंतर्गत तीन मार्चपासून शासकीय, निमशासकीय शाळा, अंगणवाडीमधील बालक आणि विद्यार्थी यांची आरोग्य तपासणीसाठी विशेष मोहीम राबवून या संदर्भात सेवाही पुरवण्यात येणार आहेत.